हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
ए मी
तर बघा, आमची भेंडीची किती नुकसान झालेली आहे. पूर्ण पावसाने बरबाद करून सोडलं.
माझ्या अंगात पण आहे भांडवल आला असं बोल.
जेवढा खर्च केला होता तेवढा पण निघलेला नाही. हे बघा, भेंडी तोडणी आता चालू आहे.
मजुरा सांगितलं मला आता ते आली तिकडे फिर त्यांच्याकडे फिर माझ्या एवढी लोक.
हे मजूर सांगितले आहेत आता मी. हे बघा, इकडनं पण बोलवले आहेत. कोणी बादल्या घेऊन येऊ राहिले पाणी उपसण्यासाठी.
गेलाय मी म्हणते भेटायला कशा काय मग पुढं काय आलं.
तर हे बघा, पूर्ण भेंडीचं नुकसान झालेलं आहे आणि भेंडीमध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे.
चला बरं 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 बरं.
तर आता ही भेंडी आम्हाला घरी न्यायची आहे तोडून खाण्यासाठी. पूर्ण एवढं भेंडीचं शेत आहे पूर्ण. तर पावसाने पूर्ण वाट लावलेली आहे शेताची.
हे बघ इकडं, वैशू इकडं खाली खाली बरी आहे.
हे आवरा बादल्यांमध्ये खुडा फटाफट.
तुम्ही ह्या तर काही कामाच्या नाही, पाहुण्या काहीच कामाच्या नाही. त्या तडा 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 तोडतील.
हे बघा, भेंडीला फुलं पण आलेली आहेत आणि पूर्ण पावसाने बरबाद केली आहे भेंडी.
इकडे इकडे ना.
आले ना. मेरा नाही, मेरा नाही पाहिला ते.
हो ते कारण ही लाईन धरा.
जितका खर्च केला होता तितका पण निघलेला नाही. ए, किती टाइम विकायला नेलती का? वापायला किती नेली होती?
ह्या ह्या लाईनला जा.
या लाईनी, या लाईनीला भेंड्या तशाच त्या लाईनीला तशाच.
आ, किती पैसे आले होते मग?
250 रुपये.
<laughs> 250 रुपये आलते का?
एवढ्या म्हणा, एवढ्या रानाचा 250 रुपये फक्त घेतलं या मामा.
हं? एवढ्या शेताची फक्त 250 रुपयाची भेंडी विकलेली आहे, बाकी पूर्ण बरबाद झालेली आहे.
पावसानं घालवली म्हणा.
पावसाने पूर्ण भेंडीची वाट लावली आहे. काय करणार आहे शेतकरी? कल्प्या, तो काय काम आहे?
या पोराला लय शेण आहे. फटाफटा कुडीत चालाय ए तर.